Welcome to MPSC Times. तर ह्या लेक्चरमधून आपण कव्हर करूयात की नाणेनिधीची प्रकाशने कोणकोणते आहेत. ओके, जरी व्हिडिओ स्मॉल असला तरी तुम्हाला ॲटलिस्ट एक तरी मार्क हा देऊन जाऊ शकतो प्री किंवा मेन्सला. ठीक आहे, तर नाणेनिधीची जी प्रकाशने आहेत ती दोन आहेत. एक आहे जागतिक आर्थिक परिदृश्य, वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक त्याला आपण म्हणतो, जागतिक आर्थिक परिदृश्य, वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक. याच्यामध्ये काय असतं की जगातील आर्थिक घडामोडींचे विश्लेषण ह्या प्रकाशनामध्ये केलेलं असतं. जगातील आर्थिक घडामोडींचे विश्लेषण कोणत्या पब्लिकेशनमधून नाणेनिधी करत असतं, तर जागतिक आर्थिक परिदृश्य म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक. ओके, हे लक्षात ठेवा, वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक. आणि सेकंड आहे जागतिक वित्तीय स्थैर्य अहवाल, जागतिक वित्तीय स्थैर्य अहवाल. याच्यामधून म्हणजेच काय, ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट. तर ह्याच्यामध्ये काय असतं, जागतिक वित्तीय बाजाराचं परीक्षण केलेलं असतं. ओके, जागतिक वित्तीय बाजाराचे परीक्षण केलं जातं ह्या अहवालामधून. ठीक आहे, तर जगातील आर्थिक घडामोडीचे विश्लेषण IMF कोणत्या पब्लिकेशनद्वारे करतं, जागतिक आर्थिक परिदृश्य म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक मधून. आणि जागतिक वित्तीय बाजाराचे परीक्षण IMF कशामधून करतं, जागतिक वित्तीय स्थैर्य अहवाल म्हणजे ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट. तर अशी ही IMF ची जी आहेत म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आपण त्याला म्हणतो, ही दोन पब्लिकेशन आहेत. तर ही दोन पब्लिकेशन तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये ते बऱ्यापैकी फसवतात. ओके, इथे जागतिक व्यापार संघटना, गॅट वगैरे असे चार ऑप्शन देतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला कन्फ्युज करतात. तर ही आहेत ती नाणेनिधीची प्रकाशने आहेत. कुठले आहेत, जागतिक आर्थिक परिदृश्य, वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक, जगातील आर्थिक घडामोडींचे विश्लेषण, आणि जागतिक वित्तीय स्थैर्य अहवाल म्हणजे ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट म्हणजे जागतिक वित्तीय बाजाराचे परीक्षण. ठीक आहे, अशी दोन पद्धतीचे दोन अहवाल आहेत, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा.